रंग काय लावायचा जो आज आहे तर उद्या निघून जाईल, लावायचा आहे तर जीव लावा जो आयुष्यभर राहील. गुड मॉर्निंग सर्वांना. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जावो हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. आणि आज मी उठले होते लवकर, कारण आज आहे होळी आणि होळीच्या निमित्ताने म्हटलं लवकर उठावं. असंही मी लवकर उठतेच 5 वाजता, पण आजसुद्धा मी थोडंसं लवकर उठले होते. त्याच्यामुळे मग बाकीची सगळी घरातले जे काही आंघोळ असतं, बाथरूमची जी कामे असतात ती सगळी करून घेतली. आणि त्याच्यानंतर मग म्हटलं बाहेर झाडू वगैरे मारावा आणि फरशी पुसून घ्यावं, कारण सणवार असले की आपण आवर्जून ही सगळी कामे करतो आणि डेलीसुद्धा असतात माझी, पण सणवार असले की आवर्जून ही सगळी कामे मी करते. त्याच्यामुळे म्हटलं की छानशी आज आपण रांगोळी काढायची आहे. त्याच्यामुळे सगळं मी बाहेरचं जे काही अंगण आहे, दारापुढे सगळं पुसून वगैरे घेतलं आणि त्यानंतर रांगोळी काढायला सुरुवात केली. तर डेली तर मी आहे ना खूप छोटीशी अशी रांगोळी काढते, पण आज ना असं मूड आलं, म्हटलं चला आज आपण मोठी रांगोळी काढूया, म्हणून मग मी मोठी रांगोळी काढलेली आहे. आणि मध्ये आता मी हॅपी होली असं नाव लिहिणार आहे, कारण आज होळी असल्यामुळे. आणि प्रत्येक सणाला मी वेगवेगळ्या रांगोळ्या काढते आणि छान वाटतं दारापुढे अशा मोठ्या रांगोळ्या काढल्या ना की सुंदर वाटतं, प्रसन्न वाटतं रांगोळी पाहिलं की. म्हणून मग मी आज रांगोळी मोठी काढलेली आहे आणि खूप वेळ लागला मला ही रांगोळी काढायला, इतका बी नाही जास्त वेळ लागला पण लागला. तर अर्ध्या तासामध्ये ही रांगोळी काढून झालेली आहे आणि मी कलरफुल रांगोळी काढलेली आहे, पूर्ण कलर भरलेले आहेत रांगोळीमध्ये, कारण होळी म्हटलं की कलरफुल होळी असते. त्याच्यामुळे म्हटलं आपण रांगोळीसुद्धा अशीच काढूया आणि आपल्या जीवनामध्ये सुद्धा आपण असेच कलरफुल रंग भरूया आणि आपलं जीवन खूप छान, म्हणजे इथून पुढचं जीवन असेल ते खूप छान बनवूया. त्याच्यामुळे मग छानशी अशी रांगोळी काढलेली आहे. आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि ह्या होळीच्या दिवशी ना आपल्या मनात जे काही वाईट विचार शक्ती असेल ना ती सगळी होळीच्या पवित्र अग्नीमध्ये राख होऊन जावी, अशीच मी प्रार्थना करते. आणि पुढचं माझं जे काही रुटीन असेल ते पण तुम्हाला दिवसभराचं दिसेल, दिवसभरात मी काय काय करते ते पण तुम्हाला दिसणार आहे. आज काय नाही, आज फक्त पुरणपोळीचं बेत आहे आणि पुरणपोळी मी कशी काय बनवणार आहे ते पण तुम्हाला दिसणार आहे. आणि थोडीशी तब्येत खराब असल्यामुळे जास्त मोठा व्लॉग होणार नाही, छोटासाच व्लॉग होईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सबस्क्रायबर शाउटआउटसाठी तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये पिन करून द्या, मी तुमचं नाव माझ्या चॅनलवरती नक्की घेईल. मला पण समजेल की कोणी कोणी मला सपोर्ट केलेला आहे आणि कोण कोण माझे व्हिडिओ बघतं, कुठून व्हिडिओ बघतात हे पण मला नक्की समजेल. तर असं माझं आता पुढचं रुटीन तुम्हाला दिसणार आहे. आणि अशी मी रांगोळी काढलेली आहे. रांगोळी कशी वाटते तुम्हाला नक्की सांगा. एवढी मोठी रांगोळी आज मी काढलेली आहे आणि खूप छान वाटत होतं रांगोळीकडे बघून, बघतच राहावंसं वाटत होतं आणि मस्त होती. कशी वाटली तुम्हाला रांगोळी?
हॅलो नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. तर आज आहे होळी आणि होळी असल्यामुळे आज मी पुरणपोळी बनवणार आहे. आणि आता वाजलेले आहे दुपारचे 3 आणि 3 वाजता मी ब्लॉग चालू केलेला आहे. आता पुरणपोळीच्या स्वयंपाकाला लागायचं आहे. आज मी पुरणपोळी कशी बनवते हे या ब्लॉगमधून मी तुम्हाला दाखवणार आहे. पूर्ण स्वयंपाक शेअर नाही करणार, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. या होळीच्या दिवशी आपल्या आयुष्यामधले जे काही दुःख, दारिद्र्य, निराशा, आळस जे जे हे काही आहे ना त्याचं सगळ्यांचं दहन हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, आरोग्य, शांती हे सगळं नांदो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आता मी पहिलं पीठ मळून घेते आणि त्याच्यानंतर मग पुढे तुम्हाला दिसेलच. तर आता मी पुरणपोळीसाठी घेणार आहे. त्यासाठी मी 2 वाटी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही हवं तर मैदा किंवा मग रवासुद्धा वापरू शकता, पण मी नाही वापरलेलं, फक्त गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ पण टाकणार आहे. जेवढं हवं असेल आपल्याला तेवढं मीठ टाकून घ्यायचं, जास्त पण नाही टाकायचं, नाहीतर मग पुरणपोळी फुटते. तर आता हे असं कालवून घेणार आहे मी आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ छानपैकी भिजवून घेणार आहे. तर आता ह्या पिठामध्ये मी अर्धा चमचा हळदसुद्धा टाकणार आहे आणि हे पूर्ण पिठामध्ये एकत्र पीठ असं मळून घेणार आहे. पिठाला छान पिवळसर कलर पण येतो आणि पुरणपोळीसुद्धा छान दिसते. तर असं छान गोळा मळून घ्यायचा आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं आपण तेल पण घालणार आहोत, म्हणजे पीठ छान मऊसूत पण राहतं आणि मऊ होतं पीठ. तेल टाकल्यानंतर पुन्हा असं 5 मिनिटं छान त्याला मळून घेणार आहे. आणि पीठ मळून झाल्यानंतर आपण पूर्ण 0.75 ते 1 तासासाठी पीठ सेट व्हायला ठेवणार आहे, कारण पीठ छान सेट झालं ना की पुरणपोळीसुद्धा आपली छान येते, अजिबात फुटत नाही. तर आता आपण 1 तासासाठी पीठ सेट करायला ठेवून देऊया.
तर आता मी एक कुकर ठेवला आहे गॅसवरती, कारण त्यामध्ये मला डाळ शिजायला घालायची आहे आणि पाणी मी 2 ग्लास कुकरमध्ये घातलेलं आहे. आणि मी इथं पावशेर हरभऱ्याची डाळ, म्हणजे थोडीशी वरती असेल इतकी डाळ मी घेतलेली आहे आणि ही डाळ आता मी कुकरमध्ये शिजण्यासाठी टाकणार आहे. तर अगोदर तुम्ही ह्या डाळीला तेल लावलं तरीसुद्धा चालतं किंवा मग डिरेक्टली असं पाण्यामध्ये तेल टाकलं तरीसुद्धा चालतं. म्हणजे डाळ जास्त अशी काय म्हणतात राठ होत नाही किंवा मग अशी जडसर होत नाही त्यासाठी. तर आता मी पाण्यामध्येच तेल टाकून घेणार आहे आणि त्यानंतर ही हरभऱ्याची डाळ त्यामध्ये शिजण्यासाठी टाकणार आहे. तर आता जवळजवळ मी तेलाच्या किटलीमधली अर्धी पळी तेल मी टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं ना कोमट पाणी झालेलं आहे आणि आता मी ही हरभऱ्याची डाळ त्याच्यामध्ये टाकून घेते आणि ह्याच्या जवळजवळ आपल्याला 3 ते 4 शिट्या करून घ्यायच्या आहेत. तर मी आता झाकण लावून घेते. तर आता पुरण परतण्यासाठी इथं मी गूळ चाकूने चिरून घेते. तुम्ही हवं तर असा कुटून पण घेऊ शकता किंवा मग खिसून घेऊ शकता. मी असं चाकूने बारीक करून घेते आणि इथं कुकरच्या शिट्ट्या पण होत आल्यात, म्हणजे डाळ पण शिजत आलेली आहे. आणि त्यानंतर आता हे गूळ खिसून झाल्यावरती वेलची पूड, जायफळ पूड पण घेणार आहे. तर इथं आता मी गूळ खिसून घेतला आहे आणि इथं मी ही जायफळ पूड घेतलेली आहे, ही वेलची पूड घेतलेली आहे आणि इथं मी सुंठ पूड घेतलेली आहे. हे तीनही मी पुरणपोळीमध्ये टाकते, खूप छान लागते, खूप टेस्टी लागते. त्याच्यामुळे असं तीनही पदार्थ हे तीनही गोष्टी शकता. तर आता डाळीचा कुकर थंड झालेला आहे आणि आता आपण झाकण काढून घेऊया. डाळ शिजली आहे की नाही ते पाहूया आपण. डाळ तर खूप छान प्रकारे शिजलेली आहे. तर डाळ छान शिजलेली आहे आणि आता मी येळवणी काढून घेणार आहे ह्याच्यातली, म्हणजे आमटी छान होते. तर आता मी डाळीमधली सगळी येळवणी जी असते ती काढून घेतलेली आहे आणि इथे डाळ पाहू शकताय. तर आता मी गॅसवरती एक पॅनची कढई ठेवते, कारण ह्यामध्ये आपल्याला पुरण परतून घ्यायचे. तर आता कढई तापली आहे, त्याच्यामध्ये ही सगळी पूर्ण डाळ मी टाकून घेणार आहे.
तर आता कढईमध्ये डाळ टाकल्यानंतर अशी छानपैकी तिला परतून घ्यायची. थोडंसं जे डाळीमध्ये पाणी असतं किंवा थोडंसं जर मॉइश्चर असेल ना तर ते थोडंसं निघून जाण्यासाठी आपण अशी डाळ परतून घ्यायची आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. तर आता डाळीमध्ये मी हा पूर्ण गूळ टाकून घेणार आहे. जवळजवळ मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे, मोठं बाऊलभर गूळ घेतलेला आहे. आणि हा काळा गूळ आहे चिक्कीचा, त्याच्यामुळे पुरणपोळीसुद्धा छान होते. तर आता गूळ त्यामध्ये छानपैकी असा आपण वितळून घ्यायचा. तर डाळीचं काय झालं माहिती आहे का, पहिल्यांदा मी कुकर खोलला पण डाळ जास्त शिजली नव्हती, मग पुन्हा कुकर लावला गरम पाणी ओतून. आणि जर तुमच्याकडून जर असं झालं ना डाळ शिजली गेली नाही तर थंड पाणी कधीही डाळीमध्ये टाकून पुन्हा डाळ शिजायला टाकू नका, कारण डाळ अशी निब्बार होते, म्हणजे अशी कडक होते आणि पुरण व्यवस्थित होत नाही. तर आता हे गूळ छानपैकी मेल्ट होतोय आता ह्याच्यामध्ये, ते छान असं परतून घेते. तर आता गूळ पण छान त्यामध्ये मिक्स झाला आहे आणि डाळ पण अशी सुकी सुकी झाली आहे, म्हणजे पुरण पण आपलं छान असं परतत आलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी सुंठ, जायफळ आणि वेलची पावडर हे पण त्यामध्ये टाकून घेते. आणि हे पण, आणि सुंठ, जायफळ आणि वेलची अगोदर टाकायची नाही, फार असं परतत परतत आलं ना त्यावेळेस टाकायचं, म्हणजे त्याची छान टेस्ट पण येते आणि छान लागतं. वाव, छान वास सुटायला लागला आहे ना परी?
हो.
आमच्या परीला पुरणपोळी खूप आवडते, तिला सारखी करून दिली तरी पण आवडते. तर छान असं पुरण परतले. आता हे पुरण मी काढून घेते आणि गरम आहे तोपर्यंतच मी वाटून घेणार आहे ह्याला. तर आता हे पुरण थंड होईपर्यंत मी इकडं आमटीचं वाटण करून घेणार आहे. आणि आमटीच्या वाटणासाठी मी घेतलेलं आहे इथं भरपूर सारी कोथिंबीर, आलं घेतलेलं आहे, भरपूर सारं आलं घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे, 1 चमचा लसूण घेतलेला आहे, लसूण जवळजवळ 8-10 पाकळ्या आहेत, खोबरं घेतलेलं आहे एक मूठभर, कांदा भाजून घेतलेला आहे आणि ही जी पुरणाला आपण डाळ शिजवली होती ना ती डाळ घेतलेली आहे. जर तुम्ही ही डाळ वापरली ना आमटी बनवण्यासाठी तर आमटी एक नंबर होते, त्याच्यामुळे मी ना प्रत्येक वेळेस हीच डाळ वापरते आणि खूप छान टेस्ट येते. तर आता हे सगळं वाटण मी करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला आमटी कढाईला घालताना दाखवते. तर आमच्याकडे कशी येळवण्याची आमटी केली जाते हे पण नक्की पहा.
तर आता मी येळवण्याची आमटी बनवते, त्यासाठी थोडंसं तेल जरा जास्तच लागणार आहे. तर मी 2.5 चमचे तेल वापरलेलं आहे इथे. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये तेल गरम झाले, त्यामध्ये थोडीशी जिरी टाकते, थोडीशी मोहरी टाकते. जिरी मोहरी टाकल्यानंतर त्यामध्ये टाकते ठेचलेला लसूण. परतून झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं चिमूटभर हिंग, त्यानंतर पाव चमचा हळद आणि त्यानंतर आपण हे वाटण जे केलेलं आहे ना ते वाटण आता मी त्यामध्ये टाकणार आहे. तर आता धना पावडर घेतलेले आहे इथं मी, इथं घरचा मसाला घेतला आहे, इथं गोडलेला आहे आणि इथं मी जो मसाला आहे मालवणी तो घेतलेला आहे. तर हे छान आता एकत्र करून घेते. गॅसची फ्लेम वाढवते मी आता. आता हे छानपैकी असं परतून झाले, त्याच्यामध्ये आपण ही येळवणी काढून ठेवलेली ती पण त्यामध्ये टाकणार आहोत. तर तुम्हाला आमटी घट्ट हवी पातळ हवी तशानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. तर मला इतकीच करायची होती, त्याच्यामुळे मग मी अशा क्वांटिटीमध्ये ही आमटी केलेली आहे. आणि आता थोडा वेळ कमी गॅसवरती छान उकळी फुटू देते आणि उकळी फुटल्यानंतर त्यामध्ये मी कोथिंबीर पण टाकणार आहे. तर आता चाळणीमध्ये पुरण सगळं काढून घेतले आणि आता हे पुरण आता मी वाटून घेणार आहे. तुमच्याकडे मिक्सरमध्ये जर तुम्ही करत असाल तर त्याच्यामध्ये करून घ्या, नाहीतर मग असं चाळणीमध्ये बारीक करा किंवा पाट्यावरती जरी वाटलं तरी चालतं. तर आता उकळी छान फुटली, त्याच्यामध्ये मी आता कोथिंबीर पण ॲड करते. तर आता भात पण लगेच लावून घेतलाय आणि इथं आमटी तयार झालेली आहे. किती छान दिसते आमटी आणि कट पण आलाय आमटीला छान. तर आता इथं पुरण वाटून घेतलेलं आहे मी आणि आता पुरणपोळीची तयारी करणार आहे. इकडे भात पण झालेला आहे कुकरमध्ये. आता पुरणपोळी लाटायला घेणार आहे. त्याच्या अगोदर पीठ छान पुन्हा एकदा तुंबवून घेणार आहे, म्हणजे छानपैकी असं पुन्हा एकदा मळून घेणार आहे.
तर आता 1 तास झालेला आहे पीठ मळून ठेवलेलं आणि पीठ छानपैकी असं मुरलं असणार आहे. आता आपण झाकण काढू. तर तुम्ही पाहू शकताय पीठ छानपैकी असं मऊ झालेलं आहे. आता ह्या पिठाला अजून आपण छानपैकी असं मळून घेणार आहोत. त्यासाठी मी थोडंसं ना तेल पण टाकणार आहे, कारण आपल्याला तेलावरची पुरणपोळी बनवायची आज. तर मी थोडंसं तेल टाकलं इथं आणि हे पीठ छानपैकी असं पुन्हा मळून घेणार आहे. पुन्हा एकदा असं छान मळून घेतलं ना की पुरणपोळी फुटत नाही आणि छान पण येते पुरणपोळी आणि पीठ एकदम असं मऊ लुसलुशीत होतं. तर पीठ असं छानपैकी थोडंसं आपटून पण घेणार आहे मी, म्हणजे छान पुरणपोळी येते. आपण पाटा जर असेल तर पाट्यावरती जो वरवंटा असतो त्याने छानपैकी असं पीठ मळून घेतो, पण इथं मी असं परातीमध्ये तुम्ही पाहू शकता पीठ खूप छान असं मऊसूद झाले. आता हे पीठ बाजूला ठेवते आणि आता आपण पुरणपोळी करायला घेऊया. पुरणपोळी करण्यासाठी पीठ छान तिंबवून घेतले. त्याच्यानंतर इथं तेल घेतले भरपूर सारं, पिठी घेतलेली आहे. हवं तर तुम्ही मैदा वापरू शकता, पण मी इथं गव्हाची पिठी घेतलेली आहे. इथं पुरण, आता पुरण भरणार आहे मी पिठामध्ये. तर मी पुरणपोळी कशी करते ते मी तुम्हाला दाखवते. तर आता पिठाचा आपण छोटासा उंडा घेणार आहोत. तर इतक्या क्वांटिटीमध्ये मी पीठ घेतलेलं आहे. याचा छान गोळा करून घ्यायचा, असं पिठात बुडवून घ्यायचा. त्याच्यानंतर अशी एक पारी करायची आपण. पारी करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आता हे पुरण वाटलेलं आपण भरून घेणार आहोत. जेवढं तुम्हाला पुरण भरायचं आहे तेवढं तुम्ही भरू शकता. तर मी इथं भरपूर सारं पुरण भरलेलं आहे आणि आता ही पारी आपल्याला बंद करायची आहे. अशा प्रकारे तुम्ही किंवा मग असं पुरण दाबून दाबूनसुद्धा तुम्ही असं पुरणपोळी करण्यासाठी पारीचं तोंड बंद करू शकता. अशा प्रकारे तोंड मिटवून घ्यायचं आणि हे हातावरच अशी छान पसरून घ्यायची, म्हणजे पुरण सगळीकडे जातं. आता आपण पिठी लावूया ह्याला.
तर आपल्याला पुरणपोळी फक्त एकाच साईडनं लाटायची आहे, त्यामुळे एकदम हलक्या हाताने मी पुरणपोळी लाटणार आहे. आणि ही पिठी लावून पुरणपोळी केलेली आहे आणि ह्याच्यानंतर मी तेलावरची पुरणपोळीसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. खरं तर आज मी तुम्हाला तेलावरच्या पुरणपोळीचाच व्हिडिओ दाखवणार आहे. तर अशी लाटून घेतली मी पुरणपोळी छोट्या साईजमध्ये. तर आता पुरणपोळी तव्यामध्ये मी टाकून घेते. आता पुरणपोळीला असे छान बबल्स आले ना की पुरणपोळी आपण पलटी करायची. अगोदर पुरणपोळी अशी छान सगळीकडून अशी हलवून घ्यायची, नंतर आपण पलटी करणार आहोत. तर आता पुरणपोळी तुम्ही पाहू शकता किती छान फुगली आहे. त्याला आपण आता तेल लावूया. हवं तर तुम्ही तूप लावू शकता, तेल वापरू शकता, तुम्हाला जे चांगलं वाटत असेल ते वापरा. खूप छान झाली आहे पुरणपोळी. पुरणपोळी आपली रेडी आहे आणि आता मी काढून घेणार आहे ताटामध्ये. वाटल्यास तुम्ही अशी पुरणपोळीची घडीसुद्धा मारू शकता. तर अशी पुरणपोळी आपली रेडी आहे.
तर माझ्या पुरणपोळ्या सगळ्या बनवून झालेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहेत. तर मी अशा 5 ते 6 पुरणपोळ्या बनवून घेतलेल्या आहेत, एक नैवेद्यासाठी आणि 5 बनवलेल्या आहेत. तर कशी वाटते पुरणपोळी तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. इकडं पापड वगैरे सुद्धा मी तळून घेतलेले आहे. आणि इथं तव्यामधली भजी करते, कारण तव्यामधली भजी एक नंबर लागतात त्यामुळे. तर आता मी होळीचा नैवेद्य नंतर भरणार आहे, पण आता मी मंदिरापुढे नैवेद्य ठेवण्यासाठी <coughs> ताटामध्ये मी नैवेद्य भरून घेते. अचानक ठसका लागला मला, कोणी आठवण काढले. तर आता मी नैवेद्य भरते आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर आता इथं मी नैवेद्य भरलेला आहे आणि आता देवापाशी मी नैवेद्य ठेवते. तर आता नैवेद्य ठेवते इथं मी. तर ताट पडायची भीतीच वाटते. नैवेद्य पण झालाय ठेवून. आता होळीला नैवेद्य संध्याकाळी. तर माझा 1.5 तासामध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक पूर्ण झालेला आहे आणि आता किचन वगैरे छानपैकी मी आवरून घेते. देवाला नैवेद्य पण मी आता दाखवला आहे, कारण लगेच झालं की मी लगेच देवाला नैवेद्य ठेवलेला आहे. फक्त होळीला नैवेद्य संध्याकाळी. आणि आता मी सगळी जी काही खरकटी भांडी पडलेली आहेत, किचन साफ करायचं आहे, ते सगळं साफ करून घेते. आणि परी गेली खाली खेळायला, कारण तिच्या मैत्रिणी म्हणजे तिच्या फ्रेंड्स आल्या होत्या तिला बोलवायला. तर आता 4-5 दिवस सुट्टी आहे. 4-5 म्हणजे 5-6 दिवस सुट्टी चांगली, कारण आता तुकाराम बीज पण येते, उद्या धुलीवंदन पण आहे आणि तुकाराम बीज पण आहे. 3 दिवस यात्रा असते, त्याच्यामुळे मग स्कूलला सुट्टी दिलेली आहे. आणि जा म्हटलं मग तिला खेळायला, आणि तिला खेळायला खूप आवडतं खाली आणि मुली असतात सगळ्या, त्याच्यामुळे मग पाठवते तिला. तर आता ती येईल संध्याकाळी, अंधार पडायच्या अगोदर वरती येते ती खेळून. आणि लहान मुलांना तेवढंच बरं वाटतं ना, घरात घरात पण कोंडून कोंडून नको वाटतं, म्हणून मग मी तिला सोडत असते. तर आता मी आवरते आणि त्याच्यानंतर मला तयार पण व्हायचं आहे. मी साडी पण घालणार आहे आणि एक मेकअप लुक मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एकदम साधा आणि सिम्पल मेकअप लुक असणार आहे, तो पण मी थोड्या वेळाने तो तुमच्यासोबत शेअर करेन. होळी स्पेशल मेकअप लुक असणार आहे, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर काल पुरणपोळीचा स्वयंपाक झाल्यानंतर मी तुम्हाला म्हटलं होतं की मी साडी घालून आवरणार आहे, मेकअप लुक करणार आहे, पण मला काहीच करता आलं नाही, कारण माझी दाढ खूप दुखत होती. पूर्ण 3 ते 4 तास माझी कंटिन्यू दाढ दुखत होती, प्रमाणाच्या बाहेर माझी दाढ दुखली काल. त्यामुळे मी काहीच केलं नाही, जेवण पण रात्रीचं केलं नाही. परत
सगळं किचनवरती सुद्धा ना पसारा होता तसाच होता, मी काहीच आवरलं नव्हतं. आणि आज पण जरा जराशी धाड दुखती आहे, म्हणजे राहून राहून दुखती आहे. तर काल मी ब्लॉग एंड करायचं राहून गेलेली, त्याच्यामुळे आज म्हटलं ब्लॉग एंड करावा. तर आज मी माझा ब्लॉग एंड करते आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल पुरणपोळीचा. Holi special पुरणपोळी बनवली होती मी. आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेट नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.